इथे बघा, राखी खरेदी केली आहे. ये बंधन है प्यार का. ही रोनकसाठी आहे, ही मोठ्या भावासाठी आहे, ही छोट्या भावासाठी आहे, आणखीन हे एका भावासाठी आहे आणि हे दोन छोटे गोंडे पप्पांना आवडायचे. तर अशी खरेदी केलेली आहे रक्षाबंधनची.
त्याच्या मुंडकीचा कालवा.
इथे बघा, ही मुंडकी आहे फिशची, कट्टा फिश आहे. स्वच्छ धुवून घेतलंय, हळद मीठ लावलंय आणि आता आपण ह्याला रस्सा बनवणार आहोत मुंडकीचा, कारण हे फ्राय करता येत नाही. कढईत तेल टाकलेलं आहे, गरम पाणी लागणार ग्रेव्ही कालवण बनवताना. त्याच्यामध्ये ओला नारळ, आलं लसूण, कच्चा कांदा असं पेस्ट बनवून घेतलेली आहे. कोथिंबीर असेल तर ती टाका, कढीपत्ता. तेलामध्ये खडे मसाले घालून घेतले. हे वाटलेलं वाटण. आता हे सगळं कच्चं असल्यामुळं 10-20 मिनिटं आपण तेलामध्ये परतत राहूया. यामध्ये ओला नारळ, कच्चा कांदा, लसूण, आलं लसूण पेस्ट आहे. टॅमॅटो नाही ना? टॅमॅटो पण टाकलाय, लाल दिसत नाही तो. चवीनुसार मीठ, एव्हरेस्टचा फिश करी मसाला घालून घेऊ. आमसूल, लाल तिखट, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं टाका. घरगुती मसाला आहे.
चला आपण टाकूया आता. थांबा.
चालेल, पॉपकॉर्न झालं.
मस्त असा फिश करी कशी बनवले व्हिडिओ तो संपूर्ण बघा. ही एवढी कोथिंबीर मिळाली मला, चिरली आहे, आपण आता टाकूया.
इधर ये कुछ इस तरह की है, इधर लिखा है PNS compassion.
आणि आता भाकरीसोबत चुरून जेवणार.
और इस तरह की है, आगे तरफ ये
ही एक भाकरी आहे ज्वारीची, चुरूया आपण.
कारण ते वाढत राहते.
ही एक मस्त ज्वारीची भाकरी चुरून घेतली, बनवून ठेवलेली म्हणून
ये
अशी राहते. चला आता आपण रस्सा घालून घेऊया आपला मुंडक्याचा फिशच्या.
और ये इधर सब ज्वेलरी वगैरह है,
हे पण टाकलेत पीस पाटचे.
ये देखिए कितना प्यारा ये स्टोन है सब, एक अलग है। मोस्टली
या जेवायला, हा वाटीत प्यायला थोडासा सर्दी वगैरे खूप छान लागतो मुंडक्याचा रस्सा.
तो ये है हमारा छोटा सा दुकान।
कटला फिश आहे ना.
आप सब प्लीज प्लीज आए, विजिट करें।
हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर हे शॉर्टला सगळे व्हिडिओ आलेले आहेत, तर आपण पुढे जाऊया. 9 ऑगस्टला होतं रक्षाबंधन. व्हिडिओ थोडा लेट येतो आहे. आणि ते मिस्टरांनी खरेदी केलेली नवीन पोळपाट, ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये शेअर केलं आहे. आणि भाकरीसाठी तवा पण घेतला. तर हे दांडा तुटायचा माझा, तर हे नवीन थोडं त्यांनी आणलेलं आहे. लोखंडी तवा आहे हा, जुना बघा असा डॅमेज व्हायचा आणि भाकरी करपायला पण लागलेली. तर मी सफेद तव्यात वगैरे नाही बनवत, मला हाच तवा आवडतो रेग्युलर लोखंडी तवा. आणि लोह पण मिळतं त्याच्यातून, काही आपण कांदा वगैरे भाजतो तर लोह पण आपल्याला शरीराला चांगलं आहे खायला. तर हे पोळपाट मला खूप आवडलं, पण हेवी आहेत, दोन्ही पण वस्तू हेवी आहेत. तर स्टिकर मी बघा थोडंसं गरम करून घेते, हे शेअर केलेलं आहे शॉर्टमध्ये. तर रक्षाबंधनचे काही व्हिडिओ माझ्या मोबाईल हँग झाल्यामुळं डिलीट झालेले आहेत, जे मी शॉर्टमध्ये थोडे थोडे दाखवले तेच आले असतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर अशा प्रकारे स्टिकर इझिली काढून घ्यायचा आणि नंतर तवा घासून वगैरे स्वच्छ धुवून मग वापरायला घ्यायचा. तर ही खरेदी माझी झालेली आहे. दोन वस्तू लागतात, त्या वस्तू घ्याव्याच लागतात, आपल्याला पर्याय नसतो. आता तवा स्वच्छ घासून भाकरी करायला तयार झालेला आहे. आणि कितीला घेतला हे कमेंट्सद्वारे विचारा, मी सांगेन दोन्ही वस्तू कितीला घेतल्या. इथे मी जवळच्या शॉपमध्ये विचारून आलेली, मला खूप महाग महाग वाटल्या, मग मी मिस्टरांना तिकडं पाठवलं. आणि आम्ही हा पण तुम्ही शॉर्ट पाहिला असेल, आम्ही लाईट गेली होती मंगळवारी, म्हणून आम्ही बाहेर पडलो. प्रणित पण ऑफिसला गेलेला मग पुण्याला, मग आम्ही दोघं घरात बसून काय करणार. आणि आम्हाला मूवी बघायला फार आवडतं दोघांना, जुने नवीन, आणि छान वाटतं. तर हे आम्ही पनवेलला नेहमीच्याच ठिकाणी आलो. हिंदी बघायचा होता सैयारा.
तीन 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 नाही है स्टोरी पब्लिक प्राचीन, तीन पत्तीचा गेम हा नवीन.
आम्ही
आला एक्का त्यावर पैसा थिर्री, आला एक्का त्यावर दुर्री, आला एक्का त्यावर दुर्री, डाव होतो जेव्हा येते तिर्री, बोला ये रे ये रे पैसा थिर्री.
या मूवीमध्ये जयवंत वाडकर पण होते आणि ते फेसबुकला फ्रेंडशिपमध्ये असल्यामुळं त्यांनी हा आवर्जून बघायला जावा फॅमिली विथ सांगत होते, कॉमेडी आहे मूवी. मग मी यांना म्हणलं तेच तिकीट काढा, ये रे ये रे पैसा.
सांभाळण्याचं काम करतो. ॲग्रीमेंटच झालं होतं ना तसं.
घेतो ना आम्ही एवढी मेहनत है. ए भाई, एंड स्क्रोल चालू करो और साथ में गाना भी बजाओ. बघून जा. नमस्कार. तीन तीन.
इथे मी लाईव्ह पण घेतलेली, मिस्टर बाईक आणायला गेलेले आणि मी तेवढ्या वेळामध्ये मग लाईव्ह चालू केली होती. हा मॉल आहे ओरियन मॉल पनवेलचा, तुम्ही पाहत असाल. आम्ही आता राहायला आल्यापासून इथेच म्हणजे सीवूडच्या पण जातो. प्रणीतला तिकडचा आवडतो सीवूडचा. आता इथे आम्ही छावा पण त्याने आमच्यासोबत बघितलेला मूवी. सगळे पनवेलचे बघा कंस्ट्रक्शन आहेत कामाचे. गाडी आणायला गेले, इथे लोक येत आहेत. चला आले, आता आम्ही निघालो. वडापाव खाल्ला एक एक, भजी, डाळ भजी पार्सल घेतले, जिलेबी. हे रक्षाबंधनच्या अगोदरच्या दिवशी बघा, 8 ऑगस्टला आलेलो आम्ही. आणि ही मुलगी तिची मम्मी काढत होती, बहीण आणि मुलगी, तर ती बघत होती माझ्या हाताकडे. मस्त क्यूट मुलगी होती ती. मला आवडतच नव्हती त्या भैया, काय माहिती ती डिझाईन आवडतच नव्हती. तो बोलतो शांत रहो शांत रहो. मैं बोलली नहीं, मैं पैसा इतना दे रही हूँ, अच्छा निकालो अच्छा निकालो. थांबा दोन्ही नंतर दाखव.
लाओ भाई, बोलो कौन दो कौन.
डिझाईन देख.
ये अच्छा लग रहा है.
हाँ,
हाँ, ये बता, ये चल को लाग रहे हैं ना.
ये स्टार्टिंग में देख.
जवळ म्हणजे खाली आणि बाजूला चिटकव.
इथे बघा मिस्टर करतायत भाजी भुर्जीच येते त्यांना मेहंदी लावल्यामुळं. तुम्ही पाहिलं असेल खाली आम्ही आपली रक्षाबंधनची तयारी आहे. त्यांना ॲक्च्युली नाईट होती, पण मॉर्निंगला जाणार आहेत आता राखी बांधून, तर सकाळी बघायला या. आम्ही पहिल्यांदा रक्षाबंधनला कुठे जातोय. हे आता सुकली आहे मेहंदी, तर काढतीये मी आता. हे काढून नंतर हात हँड वॉश करते. पाहिले असतील तुम्ही डिझाईन सुकायला लागली, म्हणून मी लापसी बनवलेली, खीर बनवायची होती नारळी पौर्णिमेची. एवढी डिझाईन मला नाही आवडली. स्वीट घ्यायला आलोय, मिस्टर गेलेत आतमध्ये. गर्दी बघा किती. इथं पण राखी घेऊन आहे. आज सगळे, उद्या कोण जातंय बाजारात, मळ्यात सगळे आजच आहे.
जाऊ का मी?
मी तर उतरते.
हे घालू का बरं?
हेल्मेट
हेल्मेट आहे पण रेनकोट घेऊन जाऊ. चला.
पिशव्या घेतल्यात. स्पेशल रवा लाडू बनवणार आहे. 1 किलो आहे, पूर्ण पॅकेट 1 किलोचं आहे. आणि बारीक रवा घेतला आहे एकदम झिरो. तर चाळून घेऊया. ही मी पातेल्यात भाजायला घेणार आहे. तर चाळून पूर्ण नंतर भाजायच्या वेळेस भेटते. इथे बघा, मीडियम गॅसवरती आपण रवा भाजून घेऊया. पातेल्यात का भाजते, सगळीकडून हीट पण लागते आणि चांगला भाजला जातो. बारीक गॅसवरती भाजूया. पहिला आता हे बिना तुपाचाच थोडासा भाजून घेते, नंतर तूप घालूया. 1 किलोला अर्धा किलो तूप घ्यायचं. गरम व्हायला लागलं बघा, सगळ्या बाजूने हीट लागते आणि हाताचंच काम आहे, याला भाजत राहावं लागतं.
तर हे रवा लाडू आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. तर हे भाजून घेऊया बारीक गॅसवरती. ते बघा, नेक्स्ट स्टेप, रवा खूप अर्धा तास मी भाजून घेतलाय बारीक. आता आपण तुपात परतून घेणार आहे पुन्हा एकदा कढईतून. आणि इकडे पाक, तर इथे 2 पातेले मी असे पाणी घेतले. हे 1 किलो रवा आहे. आणि आता आपण साखर घालूया. ही अर्धा किलो साखर आहे. माझ्याकडं काही मेजरमेंट नसल्यामुळं मी अंदाजेच घेतलेली आहे. अर्धा किलोला थोडी जास्त असेल. आपण घालून घेऊया. आणि इकडे पाक तयार होतोय तोपर्यंत तूप घालून रवा तुपामध्ये तूप अर्धा किलो घ्या आणि अर्धा किलो साखर. तुम्हाला जास्त, आम्हाला एवढीच गोड बास आहे, जास्त नको आहे. तर हा पाक बनतोय. तर पाक आता दाखवते मी. हे तूप घेतलेलं आहे अर्धा किलो. आता हा सगळा रवा तुपामध्ये पुन्हा एकदा परतून घेऊया. भाजून झालेला आहे आपला रवा, भरपूर ब्राऊन झालेला आहे. विलायची पूड आणि काजू बदाम मी नाही घालत आहे, ओला नारळाचा बारीक किस घालणार आहे थोडासा, कारण काल राखी नारळी पौर्णिमा पण झाली म्हणून थोडासा ओला नारळ 1 वाटी मिक्सरला फिरवून घालणार आहे. बरोबर झालेलं आहे तुपाचं प्रमाण, आपल्याला नको आहे जास्त, एवढंच ठीक आहे. किंचित मीठ टाकलेलं आहे मी. मसाला पाक तयार झालाय. असं मला काही माहीत नाही, चेक करतात कसा पाक. साखर विरघळली आहे पाण्यात. अर्धा किलो साखर, अर्धा किलो तूप, जास्तच झालेलं आहे तूप. गॅस बंद केलाय मी. विलायची पूड तुम्ही बारीक वाटून पण घालू शकता. विलायची पूड दाखवलं ना, गरम आहे.
1 किलो लाडूचं प्रमाण आहे हे सगळं मिक्स करून घ्या आणि हे थंड व्हायला ठेवूया आपण. गार झाल्यानंतर गरम गरम लाडू आपण बांधून घेणार आहे. ऑब्झर्व करून झालेलं आहे पाणी. एकदम थंड पण नाही करत झाल्यावर बांधायचे, थोडं गरम असताना बांधायचे. आता हे गार होऊ द्यायचं, साईडला ठेवून देऊया.
दुपारचं जेवण बनवत होते मी. चिकन रस्सा बनवलेला, सुक्कं चिकन. प्रणीतला सगळ्यांना मला भूक लागलेली, 3 वाजलेले. तर मी सगळं लाडू पण एकीकडे एकीकडं जेवण असं दोन्ही माझं चालू होतं. ज्वारीच्या गावचीच बाजरीचं पीठ आहे, त्याच्या भाकरी करून घेत होते. माझी जाऊबाई देते मला काही लागलं असेल तर देते गावावरून पाठवून. कढीपत्त्याचं रोप पण तिने पाठवून दिले.
बस इथे बघा आता गार होत आले आणि जास्त गार पण नाही आणि गरम गरम पण नाही बांधायचे. याच्यात तुम्ही मनुके लावू शकता वरती दिसायला. एक बांधून दाखवते. खूप इझिली बनतात. आता ते लाडूचा पण एक साचा आहे, गोल निघालाय आणि ते असं लावायचं. मनुके, पिस्ता अशा प्रकारे बनवून घेऊया.
खूप छान झालेले लाडू. तुपाचं प्रमाण जास्त झालेलं, तर माझी छोटी जाऊ म्हणली बेसन भाजून त्याच्यामध्ये घालायचं होतं, म्हणजे रवा बेसन लाडू तयार झाले असते. तर ही आयडिया मला नंतर दिली तिने. आणि संध्याकाळी आम्ही प्रणीत प्राची घरचंच स्वीट बनवून आम्ही सेलिब्रेशन करतो. आता सकाळी सकाळी आम्ही आक्कांकडं गेलो तर ते बनलेले नव्हते. आम्ही बाहेरचं स्वीट घेऊनच गेलो त्यांच्यासाठी पण. आणि हे सकाळी राखी बांधून आलेले, हे दोघं का आले त्यांच्यासोबत काही कळत नाही मला. दाजी पुन्हा
आणि ते गेले निघून, चहा वगैरेच घेतला त्यांनी, काही नाश्ता वगैरे केला नाही आणि असेच आले उभ्या उभ्या आमच्याकडे. ते राखी बांधून गेले अक्कांकडे. आणि माझे मिस्टर पण सकाळी आम्ही दोघं जाऊन राखी बांधून मिस्टर कामाला गेले आणि ते पुन्हा आले त्यांच्यासोबत. तर असं प्रेम वाढत राहतं, एकमेकांशी भांडण करायचं नाही, कशाला हेवे दावे सुखासुखी करायची, चांगलं बोलून चालून राहायचं. जिभेला हाड न असतं नसतं म्हणून जीभ कशी पण उचलली जाते बोलायला. प्रणितनी बघा स्वतः घेऊन आलाय यावेळेस सगळं. हे तिला चॉकलेट आवडतातच. मी स्वीट बनवलेले लाडू वगैरे, पण बहिणीसाठी त्या दिवशी आणि ब्रेसलेट पण दिलं होतं त्याने. पैसे, चॉकलेट तिच्या आवडीचे, 2 प्रकारचे चॉकलेट तिला दिलेले.